नमस्कार, मी सुजाता, Social Worker Sujata ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करते. समाजात अनेक आपराधिक घटना ह्या घडत असतात, त्याच्यामुळे मन हे खूप दुःखी होते, घाबरून जाते. पण कुठल्याही गोष्टीला घाबरायचं नसते, त्याला फेस करायचं असते, त्याला समोरे जायचं असते. कारण रडायचं नसते, लढायचं असते. जनजागृती हा या कार्यक्रमाचा उद्देश आहे. अशा आपराधिक घटना आज मी तुमच्यासमोर काही सांगणार आहे. माणूस हा सामाजिक प्राणी आहे आणि तो समाजाशिवाय राहू शकत नाही. हा समाजशास्त्राचा एक अभ्यास विषय आहे. पण आजचं चित्र हे ह्याहून वेगळं आहे. आजची घटना ही अशीच आहे. घटना आहे चेन्नईच्या थिरुमलाईवल या ठिकाणाची. इथे एक अपार्टमेंटमध्ये पिता आणि मुलगी राहत असते. बाबांचं नाव असते शंकर आणि मुलीचं नाव असते सिंथिया. सिंथियाचं आधी लग्न झालेलं असते. आज तिचं वय 37 वर्षाचं आहे. लग्नाच्या काही वर्षानंतर पती पत्नीमध्ये भांडण होते, त्यांचं पटत नाही आणि ते डिवोर्स घेतात. सिंथिया आपल्या बाबांसोबत राहायला येते, कारण ते एकटे असतात. आई तिची आधीच गेलेली असते. बाबांचं वय हे 70 वर्षापेक्षा जास्त असते आणि त्यांना वयामानाने भरपूर त्रास होत असतात. त्यांना किडनीचा सुद्धा आजार असतो, त्यामुळे ते दोघे सोबतच राहतात. आजचा काळ हा सोशल मीडियाचा आहे. त्यात सर्च करता करता तिला डॉक्टर सॅम्युअल भेटतो. तो होमिओपॅथीचा डॉक्टर असतो. ऑस्ट्रेलियामधून शिकून तो भारतामध्ये परत येतो आणि इथे तो आपली प्रॅक्टिस करतो. त्याच्या म्हणण्यानुसार होमिओपॅथीमध्ये मोठ्यात मोठ्या आजाराचं ट्रीटमेंट होत असते. ह्या दोघांची फ्रेंडशिप होते आणि मोबाईल नंबर एक्सचेंज होतात. ते दोघे एकमेकांशी भेटायला लागतात. ज्या अपार्टमेंटमध्ये सिंथिया राहत असते त्याच अपार्टमेंटमध्ये डॉक्टर सॅम्युअल हा भाड्याने फ्लॅट घेतो आणि तिथे तो राहत असतो. एके दिवशी सिंथिया त्याला म्हणते, तू माझ्या बाबांचं ट्रीटमेंट कर आणि त्यांना तू लवकर बरं कर. तो म्हणाला, ठीक आहे, पण आधी जे ट्रीटमेंट सुरू आहे ते सगळे ट्रीटमेंट तू बंद कर, त्यानंतर मी त्यांचं ट्रीटमेंट सुरू करील. सिंथियाच्या फ्लॅटमध्ये एक एक्स्ट्रा रूम असते, तर ती सॅम्युअलला म्हणाली, तू आमच्यासोबत आमच्या घरी राहा. तो तयार होतो आणि शंकर पण तयार होतात. त्यांनाही वाटते आपली मुलगी घटस्फोटित आहे आणि त्यांचं ते दोघं म्हणजे सिंथिया आणि डॉक्टर सॅम्युअल हे एकमेकांना पसंत करीत असतात. पुढे ते लग्नही करणार आहेत, तर ते जर सोबत एकत्र राहिले तर त्यांना काही त्यात फारसं असं समस्या वाटते नाही आणि ते पण एग्री होतात की ते तुम्ही माझ्या घरामध्ये येऊन राहा म्हणून. त्यांनाही वाटत असते की डॉक्टर सॅम्युअल हा चांगला माणूस आहे. आता ते तिघेही सोबत एका फ्लॅटमध्ये म्हणजे सिंथियाच्या फ्लॅटमध्ये राहत असतात. इकडे सिंथियाला विदेशात जायचं असते, तिथे सेटल व्हायचं असते, पण सॅम्युअलची इच्छा नसते. तो म्हणतो, आपण इथेच राहू, इथेच आपण आपलं आयुष्य घालवू. पण तिचं स्वप्न असते विदेश. ती जाऊ शकतही नाही, कारण म्हाताऱ्या बाबांची जबाबदारी ही सिंथियावरच असते. त्यामुळे तिच्या मनाची इच्छा ही मनातच राहून जाते. सप्टेंबरचा पहिला आठवडा 2024च्या या वर्षी शंकर मरण पावतात. सिंथिया रडत रडत सॅम्युअलला फोन करते. तो कामानिमित्त बाहेर गेलेला असतो. तो लगेचच घरी येतो. ती त्याला म्हणते, तू मला विश्वास दिला होता की तुझ्या बाबांना मी बरं करील, मग हे काय झालं? हे तर मरण पावले. मी चूक केली तुझ्यावर विश्वास करून, तुझ्यामुळे माझे बाबा गेले. मी इतर डॉक्टरांचं ट्रीटमेंट पण बंद केलं, ते मला करायला नको होतं. तो म्हणतो, मी प्रयत्न केले, माझ्या हातात जेवढं होतं तेवढं मी केलं. पण सिंथिया ऐकायला तयार नव्हती. तिला खूप राग येतो. त्या दोघांचं कडक भांडण होते. ते दोघे भांडण करत असतात आणि बेडवर प्रेत हे पडलेलं असते.
आता सॅम्युअलला पण खूप राग येतो. त्याने सिंथियाचं डोकं पकडलं आणि भिंतीला जोराने मारलं. रागात त्याने खूपदा मारलं, त्यामुळे ती बेशुद्ध झाली आणि खाली पडली. थोड्या वेळानंतर सॅम्युअल तिच्या जवळ जातो आणि तिला बघतो तर ती मरण पावलेली असते. तिला मेलेलं पाहून तो घाबरून जातो. आता घरी 2 प्रेत असतात, एक शंकरची आणि दुसरी सिंथियाची. शंकरची डेथ ही नॅचरल असते तर सिंथियाची ही मर्डर असते. सॅम्युअल खूप घाबरलेला असतो. विचार करतो की मी आता काय करू की ह्या समस्येतून मला बाहेर पडता येईल. तो डॉक्टर असतो, त्यामुळे त्याला काही केमिकल्सबद्दल माहिती असते. तो बाहेर जातो आणि केमिकल्स घेऊन घरी येतो. दोन्ही प्रेतांना बेडवर ठेवतो आणि सगळीकडे खिडकीदारांवर ते केमिकल टाकतो. त्यामुळे प्रेत जरी खराब झाले तरी त्याचा वास बाहेर जायला नको असे त्याला वाटते आणि तो AC on करतो. आपले सर्व सामान घेतो आणि बाहेरून लॉक करून तो तिथून निघून जातो. शंकरचे आणि सिंथियाचे काही नातेवाईक त्यांना अधूनमधून फोन करत असतात. 15-20 दिवसांच्या अंतराने ते ह्या लोकांना फोन करत असतात, पण इकडनं उत्तर काही मिळत नाही. नातेवाईक पण लांब राहणारे असतात, त्यामुळे बोलणे नाही झाले तरी कोणी फारसं मनावर घेत नाही. कोणीही जाणून घेण्याचा प्रयत्न करत नाही की का फोन उचलला नाही. कोणी घरी येण्याचा प्रयत्नही करत नाही. वेळ निघून जाते. सप्टेंबरनंतर ऑक्टोबर येतो, नोव्हेंबर येतो, डिसेंबर येतो. जानेवारीसुद्धा संपायला लागतो, पण कुणाला काही फरक पडत नाही. त्याच अपार्टमेंटमध्ये कमला नावाची एक बाई राहत असते. तिला वाटते ह्या अपार्टमेंटमधून कुठून तरी वास येतो, पण कुठून वास येतो हे तिला समजत नव्हते, कारण त्या अपार्टमेंटमध्ये खूप सारे घरं असतात. पर्टिक्युलर कुठल्या घरातून वास येतो हे तिला समजत नव्हते. ती आजूबाजूच्या काही बायांना सुद्धा सांगते, पण त्यांनाही कुठून वास येतो आहे हे समजत नव्हतं. मात्र वास हा सगळ्यांना जाणवत असतो. असंच आपसात बोलताना काही लोकांच्या लक्षात येते की ह्याच अपार्टमेंटमध्ये शंकर आणि सिंथिया राहत असतात. बहुतेकांना तर त्यांचं नाव पण बरोबर माहीत नसते, कारण कधी एकमेकांशी बोलणं पण होत नसते आणि कुणालाही एकमेकांशी काही घेणं देणंही नसते. पण वास येत असल्यामुळे सर्व सगळे घर चेक करायचं ठरवतात आणि त्यांचंही घर चेक करतात.
इथेच लॉक असते आणि वासही इथूनच येतो हे समजल्यावर कुठेतरी वाटून जाते की इथे लाश असावी. असं वाटल्यावर लगेचच पोलिसांना फोन करण्यात येतो आणि पोलीस येतात. लोकांच्या समोर जेव्हा लॉक तोडून सगळे आतमध्ये जातात तेव्हा तिथले दृश्य पाहून सगळे हादरून जातात. AC सुरू असते आणि 2 हाडांचे सापळे बेडवर पडून मेलेले दिसतात. तीक्ष्ण घाणेरडा वास पसरलेला असतो. पाहिल्यावर वाटते की किती दिवसांपासून हे असेच इथे पडलेले असतील. पोलीस दोघांच्या प्रेतांना आपल्या ताब्यात घेतात, हॉस्पिटलमध्ये पोस्टमार्टमसाठी पाठवतात आणि चौकशीला सुरुवात करतात. चौकशी करताना त्यांना कळते की ह्या अपार्टमेंटमध्ये ह्यांना ओळखणारे डॉक्टर सॅम्युअल असतात, जे ह्या पिता पुत्रीला ओळखत असतात, जे आधी ह्याच अपार्टमेंटमध्ये वेगळे भाड्याने राहतात, नंतर ते ह्यांच्यासोबत एकत्र राहायला येतात. अपार्टमेंटच्या रजिस्टरमध्ये सॅम्युअलच्या घरचा पत्ता असतो, कारण तो आधी भाड्याने तिथेच राहतो. पोलीस त्याच्या घरी जातात आणि त्याचा शोध घेतात. सॅम्युअलने दिलेल्या पत्त्यावर ते जातात आणि तिथे तो आपल्या पॅरेंट्ससोबत राहत असतो आणि तो त्यांना भेटतो. सॅम्युअलला एक गोष्ट माहीत असते की शंकरचा मृत्यू हा नैसर्गिक आहे, त्यामुळे त्यात तो दोषी नसतो. पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये जर नॅचरल डेथ निघाली तर तो वाचू शकतो, कारण बाबांच्या मृत्यूमुळे सिंथिया ही घाबरली असावी. भिंतीला डोकं लागून ॲक्सिडेंटली ती मरण पावली असंही होऊ शकेल असं त्याला वाटत असते आणि त्यामुळे तो वाचू शकतो असं त्याला वाटते. एका प्रकारे तो बरोबर पण होता, कारण शंकरला त्यांनी मारलं नव्हतं. पोस्टमार्टममध्ये कळते शंकरचा मृत्यू हा नॅचरल आहे, म्हणून सिंथियाचं येते की तिला बाहेरून इजा झाली आहे, तिच्या डोक्यावर मार लागतो आणि ती मरण पावलेली आहे असं पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये कळते. त्यानंतर पोलीस सॅम्युअल आणि सिंथियाच्या मोबाईलचे कॉल डिटेल्स काढतात, शंकर सिंथियाचे कॉल डिटेल्स काढतात, मेसेजेस रिट्रीट करतात. तेव्हा कळते हे दोघे रिलेशनशिपमध्ये असतात. पोलिसांना हेही कळते की सप्टेंबरपासून सॅम्युअल ह्या फ्लॅटमध्ये आलेला नाही, त्यामुळेही त्यांना सॅम्युअलवरती शंका येते.
पोलिसांनी सक्तीने विचारपूस केली. सॅम्युअल हा शिकला सवरलेला डॉक्टर होता. क्रिमिनल माइंडेड नसल्यामुळे तो लवकर तुटला. तो पोलिसांच्या प्रेशरमध्ये लवकरच आला. त्याने सांगितले की मी शंकरला नाही मारले, पण हो, सिंथिया माझ्या हाताने मेल्या गेली, कारण ती मला शंकरच्या मरण्यामागे जबाबदार समजत होती. तिला विदेशात जायचं होतं आणि मला इथे तिच्यासोबत राहायचं होतं. तिच्या बाबांच्या मृत्यूनंतर मला तिला थांबवणं शक्य झाले नसते, त्यामुळे मला तेही नको होतं. मला राग आला, आमचे भांडण झाले आणि मी तिला मारले आणि बाहेरून जाऊन केमिकल आणून इथे शिंपडले आणि मी इथून निघून गेलो. स्वतः सॅम्युअलला वाटले नव्हते की इतके दिवस ही गोष्ट लपून राहील. 8-10 दिवसात ही गोष्ट उघडकीस येईल. कोणी नातेवाईक जातील, कोणी शेजारी जातील आणि ही गोष्ट लवकरच उघडकीस येईल. पण एवढे 4 महिने ह्या गोष्टीला लागतील असे त्याला वाटले नव्हते. तो स्वतः हैराण होता आणि पोलीससुद्धा हैराण होती. जर आपण आपल्या शेजारच्या लोकांना ओळखणार नाही तर शेजारी काय होत आहे हे कसं कळणार होतं? ही एक खूप दुर्दैवी अशी घटना घडली, ज्यामुळे सगळे लोक स्तब्ध होते.